सोय विचारी श्री रघुनाथ, मी तव जन्म मरणातीत, सुमित्र मरण्याशी लिप्त शर बंधनार्थ भय काय.
शरबंधनाची भीती पाळण्याची गरज काय? प्रभू रामचंद्राने विचार केला, मरणातीत, जन्ममरणाच्या पलीकडची ज्यांची अवस्था आहे, लक्ष्मणालाही त्या ठिकाणी मरणाची भीती नाही, त्याच्या पलीकडली ज्यांची अवस्था आहे, याचं शरबंधन काय करणार आहे? मग कशाची भीती आपण बाळगण्याची गरज आहे? काही त्या ठिकाणी चिंता करण्याची गरज नाही. या इंद्रजिताला जो या यज्ञातून पुरुषार्थ प्राप्त होईल, जी शक्ती प्राप्त होईल, याच्या शक्तीची
युद्ध करावया श्रीरामाशी अति आवेशी चालिला.
अति आवेशी चालिला. इंद्रजित महाराजाला आवेश प्राप्त झाला महाराज. सर्व अस्त्र शस्त्रासहित तो रथ त्या यज्ञातून प्राप्त झाल्याबरोबर आता शक्ती मिळाल्यावर आवेश धारण होणारच. आणि म्हणून करता म्हणले अगदी आवेशानं प्रभू रामचंद्राबरोबर युद्ध करण्याकरता इंद्रजित महाराज जाऊ लागले.
रथ होमी नाही प्रगटला कैसा कैसा कोटोनी आलाय, मेघनादे नाही लक्षिला अवचट आलाय अभंग.
अवचट आला या अभंग, ज्याचा भंग होणार नाही असा रथ पण अचानक प्राप्त झाला बरं का. इथं नाथबाबांनी सांगितलं याला कुठून हा रथ प्राप्त झाला, कुठून निर्माण झाला, हे काही मेघनादानं इंद्रजितानं पाहिलं नाही. फक्त वस्तू मिळाली, आपला यज्ञ सिद्धीला गेलाय, आता युद्ध कराय हरकत नाही. याच आवेशामध्ये, याच आनंदामध्ये इंद्रजित महाराज राहिले आणि प्रभू रामचंद्राबरोबर युद्ध करण्याकरता सरसावले.
अभंग रथ वज्रवारो वरी दिव्य वस्त्र अलंकार ऐसा कुण्या रावण रावण कुमार उल्हास.
हो, मग रथ कसा होता महाराज? त्या ठिकाणी वस्त्र अलंकारानं त्या ठिकाणी मडवलेला होता. सर्व अस्त्र शस्त्र त्याच्यावर विराजमान होते. जे लागन ती युद्ध सामुग्री आपोआप प्राप्त झालेली होती. हे पाहिल्याबरोबर इंद्रजित महाराजाला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, आता मी प्रभू रामचंद्राबरोबर युद्ध करू शकतोय, रामाला या ठिकाणी असताना हरवू शकतोय, जिंकू शकतोय, असा विचार केला. आणि काय केलं?
रतिशास्त्रांचा संभार शतगणी शक्ती सहस्त्र भाले परिगाय चंद्रार्घ शर बाण तुल्य शूळ शक्ती.
ओ बाण तुल्य शूळ शक्ती, त्रिशूळ भाते मधुर बरची, जे काही साहित्य लागतं या जे शस्त्र आहे युद्धा करतात ते विराजमान होतं. जे काही मंत्राचे अस्त्र होते ते विराजमान होते. ते सर्व दृष्टीनं पाहिलं, म्हणले आता तर मला युद्ध करण्याकरता काही कोणी बाजू नाही, मी आता युद्धाला जाऊ शकतोय, युद्ध करू शकतोय, असा ठाम निर्णय विचार त्या ठिकाणी इंद्रजित महाराज करतात.
ऐशी शस्त्रास्त्रांची संपत्ती जिथे जिये रती आशय पुरती, त्यासी नैपथ्य म्हणती शास्त्र प्रयुक्ती अभिधान.
ते शास्त्रयुक्ताने त्याला नाव दिलेलं आहे म्हणले. जी काही असणार जी शास्त्र संपत्ती, अस्त्र संपत्ती, समोरच्या बरोबर युद्ध करूस तर जी संपत नाही, अशी शास्त्र संपत्ती, अस्त्र संपत्ती या रथाच्या मार्फत या इंद्रजिताला प्राप्त झालेली होती म्हणले. आणि म्हणून करता ही सामुग्री प्राप्त झाल्यानंतर इंद्रजित महाराज युद्धासाठी पुढे गेलेले आहेत.
ऐसा देखोनिया रथ इंद्रजित करी होम समाप्त. रती बैसला उल्हासित हर्षान्वित तेजस्वी.
हे सर्व प्राप्त झाल्यावर पुन्हा यज्ञ करायची काही गरज आहे का? बाई, आपलंही तसंच आहे. गाईची धार काढू तर, म्हैशीची धार काढू तर काय करायचे जुने माणसं? ते कातडं काढायचं, त्याच्यात मुस्कट भरायचं, ते गाई पुढं किंवा म्हशी पुढं ठेवायचं, ते त्याला चाटायचं, तर आपली धार दूध एकदा गुंडी भरून काढलं. आता गुंडी तर काढायचीच नाही पुढच्या पिढीला. गुंडी चलवीन आडण पाकाडण पुन्हा ते उचलून कुठे नेऊन ठेवायचं. इंद्रजितानं ते केलं महाराज, यज्ञ केला, मंत्राचा उच्चार केला, कारण कुठपर्यंत केला? आपलं आपल्याला साध्य होईपर्यंत. आपल्या इच्छा सतत परमार्थात चांगले महाराज, बरोबर आहे का नाही? जरा काही आपल्याला अनुकूल परिस्थिती इकडं परपंचात येईपर्यंत देवा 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 वाऱ्या करीन सर्व काही करीन. आणि एकदा इकडं गुंतलं पुन्हा कवा कवा. म्हणून ते कबीरदास महाराज दोहा म्हणतात का नाही, गुरुवर एक खात त्या म्हणतात त्यांच्या स्वरामध्ये असणार, बरोबर आहे?
वाचक रामेश्वर महाराज कदम,
सुखात असताना माणूस भगवंताकडे येत नाही, त्याच्या वाट्याला दुःख आल्याशिवाय त्याला भगवंताचं स्मरण होत नाही.
सूचक माऊली महाराज कोटे, कर्णकोटा.
तर इंद्रजित महाराजाला हा सर्व काही रथ प्राप्त झाला, मंत्र सांगतेला गेला, सिद्धीला गेला आणि युद्धाकरता त्या रथामध्ये आरूढ झाले. इंद्रजित महाराज पुढे युद्धासाठी आता जाऊ लागलेले आहेत. पुढचा जो कथा भाग आहे पुढचे आमचे बाप्पा येतील त्या ठिकाणी सांगतील. प्रभू रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान
महाराज की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आयसे देखो नियरत इंद्रजित करी होम समाप्त. रती बैसला उल्हासित हर्षान्वित तेजस्वी.
असो, ऐकणारे सर्व परमार्थ प्रेमी रामभक्त, वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन, हनुमानजीच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला प्रारंभ.
अरे लय जोड आले तुम्हाला आज. तुमची वाटत या. हो.
सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकया देवा, यावरी करावा यावरी न करावा अभ्यर. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. ते वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी. आता प्रस्तुत प्रसंगी इंद्रजिताने अभिचारक नावाचा जो असणारा होम, की जेणेकरून तो होम संपादन केल्याच्या नंतर शस्त्रदेवता प्रसन्न होत्या आणि झाल्याही. अभंग असा जो असणारा दिव्य रथ जे असणारा प्राप्त झालेला आहे. अभंग रथ आहे, ज्या रथाचा कधीही भंग होत नाही. दिव्य जे असणारे असे घोडे वारू त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. हे सगळं प्राप्त झालंय, हस्तगत केलेलं आहे. हे पाहिलं इंद्रजिताला समाधान झालं की आता मी कोणालाही जे असणारा या रणभूमीवर जिंकू शकतो. मग कोणीही समोर असो, वानराचा राजा असो किंवा राम लक्ष्मण कोणीही असो, या सर्वावर मी विजय प्राप्त करू शकतो. याचं कारण माझ्याकडे जे असणारी ही सर्व दिव्य अस्त्र सामर्थ्य जे असणार प्राप्त झालेलं आहे. त्याच्या उल्हासामध्ये जो असणारा इंद्रजित त्या ठिकाणी आहे.
सुवर्ण भरणी सुशोभित रती झळकत गजेंद्र केत, तोही वडवैडुर्ये सालंकृत रती शोभत अति शोभा.
अशा प्रकारचा जो असणारा दिव्य रथ होता.